शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
satara जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीत सध्या तीन सख्या आणि चुलत भावंडांचा बोलबाला आहे. निवडणुकीच्या रिंगणात असलेली ही तीन भावंडे कधी एकमेकांच्या विरोधात असतात तर कधी एकमेकांच्या सोबत असतात. त्यामुळे विरोधकांची प्रचंड अडचण होते. कोण आहेत ही भावंडे आणि या निवडणुकीत कशी गणिते बदलवतात या संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी दीपक शिंदे. आपण पाहत आहात पश्चिम महाराष्ट्र रिजनल डायरी. satara जिल्ह्यामध्ये निवडणुकीचं एक वेगळं वातावरण सुरू आहे आणि या वातावरणामध्ये तीन भावंडांचा फार मोठा बोलबाला आहे. यातला पहिला मतदारसंघ आहे फलटण. हा मतदारसंघ राखीव आहे. या ठिकाणी रामराजे नाईक निंबाळकर हा हे ठरवतील तोच उमेदवार विजयाच्या मार्गावर असतो. यावेळी मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी त्यांना शह दिला आहे. तरी देखील या ठिकाणी रामराजे आणि त्यांचे दोन चुलत भावंडे संजीवराजे आणि रघुनाथराजे यांना राजकीय मदत करत आहेत. संजीवराजे हे satara जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत, तर रघुनाथराजे हे बाजार समितीचे सभापती आहेत. या तीन भावंडांभोवतीच फलटणमधलं राजकारण हे फिरत असतं. दुसरा मतदारसंघ आहे माण मतदारसंघ. या मतदारसंघामधली जी तीन भावंड आहेत ती कधी एकमेकांसोबत असतात तर कधी एकमेकांच्या विरोधात असतात. नेमके त्या कोणत्या बाजूने आहेत हे समजत नाही. समजेपर्यंत खूप वेळ झालेला असतो. जयकुमार गोरे, शेखर गोरे आणि अंकुश गोरे ही तीन भावंडे आणि त्यांच्यासोबतच अरुण गोरे हे राजकारणामध्ये चर्चेत आहेत. शेखर गोरे यांची राजकीय भूमिका कधी जयकुमार गोरे यांच्या बाजूने तर कधी विरोधात असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. याबरोबर दुसरा मतदारसंघ आहे हा वाई मतदारसंघ. पाटील घराण्यातील तीन भावंडे या मतदारसंघामध्ये एकत्र असलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी मकरंद पाटील हे विद्यमान आमदार आहेत, नितीन पाटील हे खासदार आहेत, तर त्यांचे मोठे बंधू मिलिंद पाटील हे राजकारणात नसले तरी तिघे मिळून मतदारसंघाची जबाबदारी पार पडतात. तीन बंधू एकत्र असल्यामुळे संपूर्ण तालुक्यावर त्यांची मजबूत पकड आहे. या ठिकाणी त्यांना कोण हात लावणं अवघड दिसतं. satara तालुक्यातही उदयनराजे भोसले, शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि वृषालीराजे भोसले ही तीन भावंडे एकत्र आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ते स्वतंत्र लढतील, पण लोकसभा आणि विधानसभे मात्र एकत्र पाहायला मिळतात. त्यामुळे इतर विरोधकांना या ठिकाणी शिरकाव करता येत नाही. स्थानिक संस्थांवर त्यामुळे त्यांचंच वर्चस्व असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. कराड उत्तर मतदारसंघामध्ये देखील यावेळी माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांना टक्कर देणारे मनोज घोरपडे यांचेही दोन बंधू त्यांच्या मदतीला कायम असतात. ते म्हणजे संग्राम घोरपडे आणि विक्रम घोरपडे. हे दोघेही व्यवसायामध्ये असले तरी सुद्धा राजकारणात त्यांना मदत करतात आणि साताऱ्याच्या राजकारणाच्या तीन बंधूंना असलेल्या उमेदवारांच्या मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा पाहायला आपल्याला मिळत आहे. हे तीन बंधू जे ठरवतील त्याच पद्धतीनं satara जिल्ह्यातल्या या मतदारसंघाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. ते ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी एक वेगळाच निवडणुकीचा रागरंग पाहायला मिळतो आणि या तीन बंधूंवरती खूप सारं अवलंबून असतं. या मतदारसंघामधला प्रचार असू दे किंवा या प्रचारामागचं नियोजन असू दे, हे तीन बंधू करतात. मोठ्या भावांचा आपल्याला आधार असतो असं म्हटलं जातं. तसे हे तीन बिग ब्रदर या निवडणुकीमध्ये satara जिल्ह्याच्या महत्वाची भूमिका बजावत आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आपण पाहत राहा Lokmat डॉट कॉम.